हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyle working vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची अशी नवीन सुरुवात झालेली आहे आणि आजची सुरुवात कशी झालेली आहे ते तुम्ही बघू शकतो. तर आजचा काय आगाऊपणा चालू होता. इकडे मला कपडे धुवायचे होते आज खूप सारे आणि मी कपडे भिजत घालावं म्हणून बादलीमध्ये निरमा वगैरे टाकला आणि इकडे तुट्टी चालू करून ठेवली पाण्याची. राजला म्हटलं ते पूर्ण भरत आल्यानंतर बंद कर. तर राज बघा इकडे काय करतोय. राज इकडे आगाऊ करत बसला.
मम्मा खूप मम्मा खूप मजा झाली, मला खेळत बसायला खूप मजा चालते.
तर राजला बंद कर म्हटलं तर तिथेच खेळत बसला आणि त्यानंतर इकडे आला, अंग पूर्ण ओलं झालेलं होतं, ते कपडे चेंज केलं आणि त्यानंतर इकडे येऊन आता म्हटलं मला लाडू वगैरे खाऊ दे, काहीच नको करू. तर राजला मी इथे बोलत नव्हती कारण तो खूप सारा आगाऊपणा केलेला आहे, मला बोलू नको म्हटलं. तर मग लाडू वगैरे खाल्ला. आज सगळं काही गोड गोड खाण्याचाच राजचा मूड इकडे होत होता. अगोदर लाडू खाल्लेत आणि आणि नंतर लगेच इथं जिलेबी मला आवडत होती. आज मला जिलेबी खायची होती म्हणून मी माझ्यासाठी मागवली आणि ते जिलेबी आज साईडला ठेवून दिली. आणि नंतर काम आवरल्यानंतर ते जिलेबी खावं म्हटलं. तर नंतर येऊन इकडे बघते तर काय सगळे जिलेबी वगैरे सगळा काही पसारा इथे राजनी काढलेला आहे आणि माझ्या अगोदर त्यानेच इकडे जिलेबी खायला सुरुवात केलेली आहे.
मम्मा मला स्वीट स्वीट खायला खावट लागले, स्वीट स्वीट खायचं.
हां, राजला असं म्हणायचं आहे मम्मा मला आज खूप स्वीट स्वीट खाऊ वाटत आहे आणि तू खूप स्वीट आहेस असं राजला म्हणायचं आहे. पण माझ्यापेक्षा जास्त तर राजच स्वीट आहे. मी म्हटलं इकडे का काढून बसलाय रे म्हटलं, असं माझं काम झाल्यानंतर मला ते खायचं होतं. तर मग आज मी घरी आहे म्हणून तुला जास्त सतवावं असं म्हटलं त्यानं. आणि मी इकडे खाणार होते तर माझ्या अगोदर त्यानेच खाऊन बसलेलं आणि मला काय म्हणतोय की जास्त तू स्वीट आहे त्याच्यामुळे तू जास्त स्वीट नको खाऊ मम्मा, मी तुझ्या नावचं जास्त स्वीट खातो असं राज बोलत होता ना. राज, तुम्हाला काय खायचं होतं आज?
स्वीट स्वीट जिलेबी, लाडू.
जिलेबी, लाडू आणि डान्स करत बसलेला इकडे राज. बघा मला देत पण नव्हता, स्वतःच्याच पुढे घेऊन बसलेला. म्हणून मी म्हटलं मला खायचं होतं, माझ्या नावाचं तूच घेतलंय, आता मी व्हिडिओ स्टार्ट करते म्हटलं. तर अगोदर म्हटलं मम्मा मी खाऊन बघतो मग नंतर तू खा. तर राजने अगोदर टेस्ट केला आणि त्यानंतर मी घेतलं. आज मला खूप सारा मूड होत होता जिलेबी वगैरे खायचा. तर मला जिलेबी ना जास्त प्रमाणामध्ये नाही आवडत, पण हल्ली काही दिवसापासून मला जिलेबी खूपच आवडायला लागली.
त्यानंतर इकडे मी आज भांडे घासत होती आणि भांडे घासते वेळेस काय झालं हे तुम्ही बघू शकतो. जे मी स्माइली कप स्माइली कप म्हणून त्याला इतकं लाडवून ठेवलं होतं, त्याला इतकं लाडप्रेम दिलं होतं आणि खूप सारी त्याची काळजी वगैरे केली होती. म्हणजेच त्या कपाला मी जीवसुद्धा खूप लावलेला होता बरं का. तर म्हणतो ना, ज्या गोष्टीला आपण जीव जास्त लावतो म्हणजे ज्या व्यक्तीला आपण जीव जास्त वगैरे लावतो तेच आपला जीव जाळेपर्यंत आपल्याला त्रास देत असतो आणि त्याच व्यक्तीकडनं तेवढाच आपल्याला त्रास होत असतो. त्यासाठी कुठल्याच गोष्टीला किंवा कुठल्याच व्यक्तीला जास्त लगाव करायचा नसतो. हे तरी मला या कपाने शिकवलं. जास्त त्याची केअर काळजी करत होती, जास्त त्याचं नाव घेत होती आणि जास्त सगळ्या भांड्यांमधून मी त्या भांड्याला जास्त जीव लावली म्हणून मला त्याच भांड्याने जास्त रडवलं बरं का. म्हणजे स्माईल कप तुटलेला होता आणि त्याच्यापासूनच मला एवढा इजा झालेला होता, इतका त्रास झालेला होता की मला नीट दुसरे भांडेसुद्धा घासता येत नव्हते, इतका मला आज त्रास होत होता. म्हणजेच म्हणतो ना आपण, एखाद्या व्यक्तीपासून जर इतकं मन दुखवलं आणि त्रास झाला तर दुसरे पण व्यक्तींशी कोणाशी आपल्याला बोला वाटत नाही, इतका आपल्याला त्रास होतो. जसं की मला ह्या कपापासून झाला तसं माणसापासून पण होतच असतो प्रत्येकाला. सांगायचं इतकंच की कपाची यातना नाही, मला माणसाच्याच यातना यामधून दाखवून द्यायच्या होत्या. मग असा होता माझा व्हिडिओ. दिवसभरामध्ये खूप सारे कामं वगैरे केली आणि बाकीचे पण कामं जे काय आवरून घ्यायचे होतं ते काय आवरून घेतली. आणि राजचं इकडे नेहमी चाललेलंच, त्याच्याशी मी थोडा जरी वेळ नाही बोलली ना तर राजचं असं चालूच असतं, मम्मा तुझी कट्टी आहे, मला बोलू नको, कट्टी आहे बोलू नको. तर सारखं त्याचं कट्टी दो कट्टी दो चालतच असतं. कारण राज माझ्यामध्ये जास्त फ्रेंडली बोलत असतो, म्हणजेच माझ्यामध्ये फ्रेंडशिपचं पण नातं शोधतो, माझ्यामध्येच मम्माचं पण नातं शोधतो. म्हणजे आई मी आहे त्याचं असं त्याला वाटतच नाही, मी त्याची फ्रेंड आहे असंच वाटतं. नेहमी तो माझ्यासोबत कट्टी दो हे त्याचं चालूच असतं. ते सगळं बनवल्यानंतर राजला खायची होती आज मॅगी आणि मला सुद्धा खायची होती मॅगी, कारण खूप दिवस झालं होतं मॅगी वगैरे खाऊन. सतत काही मी राजला देत नाही आणि ते स्वतःच्या पण हेल्थसाठी चांगली नाही आहे म्हणून मी ते काही बनवत पण नाही. पण आज दोघांनाही मॅगी खायची होती आणि आमची स्माईल कुठेतरी हरवली होती. मग परत आमची स्माईल आणण्यासाठी मी मस्त अशी मॅगी बनवली आणि त्यावरती स्माईल पाहिलं, म्हणजे ते मॅगी पाहून तरी चेहऱ्यावरती थोडीशी स्माईल येईल आणि आपली स्माईल वापस येईल याचा मी प्रयत्न केला. तरी ते मस्त अशी स्माइली काढली आणि आम्ही ते मॅगी सर्व करून घेतली प्लेटमध्ये. जे माझा कॉफी कप होता म्हणजे चहाचा कप होता, त्या स्माइलीला तर नजर लागली, पण मॅगी स्माइलीला नजर लावू नका म्हणजे झालं. आणि कोणी आपल्या हसण्याला म्हणजे स्माइलीला नजर लावली म्हणजे असं नाही आहे की ते परत नाही येत. आपण प्रत्येक गोष्टीमध्ये परत आणण्याचा प्रयत्न करू आणि ते माझे नक्कीच येईल. तर फॅमिली, हे जे मेहंदी आहे ना, मी खूप दिवसापूर्वी काढलेली, पण खूप दिवस झालं माझ्याकडे एक मेहंदी कोन होता आणि ते मेहंदी कोन काढते वेळेस मला एकच प्रश्न पडलेला की मेहंदी कोन जास्त दिवसाचा आहे म्हणजे रंगेल का नाही.
पण म्हणलं तर म्हणतात प्रेम जास्त करणारा असेल कोणी तर मेहंदी रंगते. तर असं झालं की मी मेहंदी तरी काढली. मलाच प्रश्न पडलेला रात्रभरी मेहंदी रंगेल का नाही, पण माझ्याकडे होतं नेमकं काय माहिती का, माझी मेहंदी तर रंगते पण जितकं लवकर कलर येतो ना तितकंच लवकर कलर सुटत असते. आता मला मेहंदीतून तुम्हाला काही सांगायची गरज नाही आहे, ते लवकर तुम्हाला उत्तर भेटलंच असेल मेहंदीतून. थोडी इच्छा नसताना मेहंदी काढली, थोडी इच्छा नसताना मेहंदीने रंग पण दिला आणि थोडी इच्छा नसताना मेहंदीने रंग सोडून पण गेला. तर असा होता आजचा व्हिडिओ फॅमिली. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and take care all.